नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
विद्यार्थ्यांनी सदैव देशहिताचा आणि मानवतेच्या कल्याणाचा विचार करावा, कुलपती विद्यासागर राव. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. गोकुळ नगर चौरस्त्यावरील ड्रेनेजची समस्या सुटली. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे विष्णुनगर भागातील रहिवाशांचे नुकसान. महाराष्ट्र राज्य बहुजन खाजगी शिक्षक संघ यांचे जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा सतरावा दीक्षांत समारंभ विद्यापीठ परिसरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल श्री विद्यासागर राव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील भारतीय विज्ञान शिक्षण आणि अनुसंशोधन संचालक डॉक्टर के एन गणेश यांची उपस्थिती होती.
नेहमी खरे बोला, सदैव कर्तव्यतत्पर राहा आणि उत्तम ग्रंथाचे वाचन करून आत्मसन्मान वाढवा. सदैव देशहिताचा आणि मानवतेच्या कल्याणाचाच विचार करा, असा उपदेश राज्यपाल आणि कुलपतीचे विद्यासागर राव यांनी आज विद्यापीठ येथे केले. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा सतरावा दीक्षांत समारंभ विद्यापीठ परिसरात आज आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल आणि विद्यापीठाचे कुलपती विद्यासागर राव हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील भारतीय विज्ञान शिक्षण आणि अनुसंधान संस्थेचे संचालक डॉक्टर के एन गणेश यांची उपस्थिती होती. विद्यापीठातील विविध विद्याशाखांमधील स्नातकांना पदवी प्रदान करण्याची अनुमती दिल्यानंतर कुलपती या नात्याने औपचारिक संदेश देताना राज्यपाल विद्यासागर राव पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी त्यांचे पालक, शिक्षक आणि देश याबद्दल सदैव आदर बाळगला पाहिजे. स्वातंत्र्य, बंधुता, समता आणि न्याय ही तत्त्वे रुजविली पाहिजे. आयुष्यात कोणत्याही कारणामुळे कोणत्याही प्रकारच्या भेदभावाचे मळभ दाटून येणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. अभ्यास, कृती आणि अनुभव यांच्या माध्यमातून जीवन समृद्ध केले पाहिजे आणि आपल्या विद्यापीठाची प्रतिष्ठा वृद्धिंगत केली पाहिजे.
And those who are permitted to remain absent are admitted to the respective degrees and diplomas. As Chancellor of this university, I give you this exhortation in the words of our ancient sages and saints, which you may imbibe and act accordingly. Always speak truth, perform your duties, never deviate from your duties, do such readings that will raise your esteem. Always think of the progress and well-being of the nation and the entire humanity. Have respect for your parents, teachers, and the nation. Cultivate the principles of Liberty, fraternity, equality and justice. In your life, never allow any feelings of discrimination on account of caste, creed, religion.
या समारंभामध्ये डॉक्टर के एन गणेश यांचे दीक्षांत भाषण झाले. विज्ञान शिक्षकांची गुणवत्ता आणि संदर्भ, भारतीय शिक्षण प्रणाली पुढील आव्हान या विषयावर त्यांनी त्यांच्या भाषणातून विवेचन केले. आपल्या दीक्षांत भाषणात त्यांनी पदवी स्तरावरील अध्यापन व संशोधन यांच्या समन्वय संशोधनासाठी निधीची आवश्यकता, शिक्षण संस्था आणि उद्योग यांच्या परस्पर सहकार्य, उत्तम संस्थांची गुणवैशिष्ट्य, शिक्षण व्यवस्थेत उत्कृष्ट आणि सुसंगत बाबी समाविष्ट करण्याची आवश्यकता आदी मुद्द्यांच्या अनुषंगाने विवेचन केले. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या वाटचालीचा त्यांनी गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केला व स्वामीजीच्या कार्याबद्दल आदर व्यक्त केला. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. विद्यापीठाच्या विविध क्षेत्रातील वाटचालीचा तपशील नमूद करताना त्यांनी माहिती व दळणवळण तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करण्याच्या उद्देशाने विद्यापीठाने दमदार पावले टाकली आहेत असं सांगितलं. विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील प्राध्यापक व विद्यार्थी यांच्या वैयक्तिक तसेच विविध महाविद्यालयाच्या कामगिरीचा त्यांनी अहवालात उल्लेख केला. यावेळी व्यासपीठावर कुलसचिव बी बी पाटील, परीक्षा नियंत्रक डॉक्टर रवी सरोदे यांच्यासह विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषद व विद्या परिषदेचे सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाला विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत डांगण, गुरुद्वारा प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजय सतबीर सिंह, राज्यपालांचे सचिव विकासचंद्र रस्तोगी, जिल्हाधिकारी धीरज कुमार आदी मान्यवरांसह प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. नमस्कार लाईव्हने गोकुळनगर चौरस्त्यावर उघड्यावर असलेल्या ड्रेनेज लाईनची बातमी काही दिवसाखाली प्रसारित केली होती. या बातमीची संबंधित विभागाने दखल घेऊन त्यामुळे येथील नागरिकांची समस्या सुटली आहे.
शहरातील मध्यवस्तीतलं ठिकाण म्हणजे गोकुळनगर अगदी गजबजलेलं ठिकाण म्हणून ओळखल्या जाते. या भागात गेल्या अनेक महिन्यांपासून येथे असलेले ड्रेनेजचं ढक्कन उघडं होतं. त्यामुळे या ड्रेनेजमुळे येथे अपघातात वाढ झाली होती. या ड्रेनेजमध्ये एक महिला पडली होती, त्यामुळे तिला मोठ्या प्रमाणात दुखापतही झाली होती. त्यासोबतच एक ट्रॅक्टरही या ड्रेनेजमध्ये फसलं होतं. अशाच प्रकारे येथे छोटे छोटे अपघात रोजच व्हायचे.
आगे गिर गए कल पे, यहाँ पे टैंकर भी कल बस्ट हो गया था।
कितने दिनों से ये ऐसा है?
ये कम से कम महीना में महीना महीना डेढ़ महीना हो रहा है।
एक कुठे आता आम्हाला खूप त्रास होतोय, लय अडचण होते, गाड्या वगैरे ट्रॅफिक त्यांना पण खूप त्रास होतोय. इथं एक लेडीज पडली होती, तर तिला भरपूर मार लागले होता, तरी तिला कोणी मदत केली नाही.
गोकुळनगर चौरस्त्यापासून रेल्वे स्टेशन, शुक्रवार बाजार, स्टेडियम हे रस्ते एकमेकांना जोडले गेले. त्यामुळे या रस्त्यावर प्रवाशांची आणि येथील रहिवाशांची ये जा नेहमीच मोठ्या प्रमाणात होती. पण नमस्कार लाईव्हने या चौरस्त्यात असलेल्या ड्रेनेजच्या समस्या जाणून घेऊन येथील नागरिकांशी चर्चा केली व ही समस्या नमस्कार लाईव्हने प्रसारित केली होती आणि नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट झाला. नमस्कार लाईव्हच्या बातमीची दखल घेऊन आज हे ड्रेनेज बुजवण्यात आलं आणि गोकुळनगर येथील नागरिकांची समस्या सुटली ही समाधानाची बाब आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. विद्युत महावितरणच्या निष्काळजीपणामुळे विष्णुनगर भागात टीव्ही, फ्रीजसह अनेक विद्युत उपकरणे निकामी झाली आहेत. एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांना सूचना देऊनही कोणीही याकडे लक्ष दिले नाही. यामुळे या भागातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
महावितरणाच्या गैरकारभारामुळे आज नांदेडमधील विष्णुनगर येथे अनेक लोकांच्या टीव्ही, फ्रीज, फॅन तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू उच्च दाबाच्या विद्युत पुरवठ्यामुळे निकामी झाले. सकाळी नऊ वाजल्यापासून विजेच्या कमी जास्त पुरवठ्यामुळे विद्युत उपकरणे बंद चालू होत होते. नागरिकांनी या समस्येचे निराकरण करण्यासाठी अधिकारी तसेच ऑपरेटर यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला, परंतु याकडे कोणीही गांभीर्याने दखल घेतली नाही. यानंतर दुपारी एकच्या दरम्यान विद्युत पुरवठा अतिउच्च दाबाने आल्यामुळे विष्णुनगर येथील रहिवासी असलेले निवृत्त नायब तहसीलदार डी एस भाले यांच्या घरात भाड्याने राहणारे भाडेकरू राजसिंह परिहार यांच्या घरातला टीव्ही, फॅन जळून खाक झाला, तसेच इतर वस्तूचीही नुकसान झाले आहे.
लाईट कमी जास्त आलं आहे, व्होल्टेज आणि टीव्या, फ्रीज हे पूर्ण जळाले.
कारण घटना का नाम को लाइट से जल गई आग लगने से, और टीवी वगैरह है, टीवी है, सिलाई मशीन है, टांकी की पानी की टंकी है और छोटी मोटी कटर मशीन है समझो, वो सभी घर में जल चुका है सब।
आज सकाळी आठ साडेआठ नऊ वाजल्यापासून फ्लक्च्युएशन चालू होतं. आम्ही रीतसर फोन वगैरे केले एम एस सी बीला, पण कोणी त्याची दखल घेतली नाही. आणि शेवटी एक वाजता एक घटना घडली. भाले तलाठी यांच्या इथं एका किरायदाराचं घर जळालं आणि त्यासोबत गल्लीतले पंचवीस टिव्या दुसऱ्या आजूबाजूच्या उडाल्या, दहा फ्रीज पण उडाले. ही घटना फक्त इलेक्ट्रिसिटी बोर्डच्या दिरंगाई केल्यामुळं ही घटना घडलेली आहे.
तसेच एकंदरीत विष्णुनगरमधील दहा पंधरा टीव्ही, फ्रीज, होम थिएटर व इतर विद्युत उपकरणाचे नुकसान झाल्याचे नागरिकांनी सांगितले. या प्रकरणानंतर महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा खंडित करून या समस्येची तपासणी केली. महावितरणाच्या या गैरकारभारांमुळे नागरिकांना नेहमीच त्रास होत असतो.
आज जिल्हा परिषद कार्यालय नांदेड येथे चालू शैक्षणिक वर्षात शाळेची वाढीव विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन जिल्हा परिषदेमध्ये तात्पुरते समायोजन केलेल्या शिक्षकांना परत मूळ शाळेवर सेवेसाठी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य बहुजन खाजगी शिक्षक संघ यांच्या वतीने अमर उपोषण करण्यात आले.
आज नांदेड येथील जिल्हा परिषदेसमोर महाराष्ट्र राज्य बहुजन खाजगी शिक्षक संस्था यांच्या वतीने चालू शैक्षणिक वर्षात शाळेची वाढीव विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन जिल्हा परिषदमध्ये तात्पुरते समायोजित केलेल्या शिक्षकांना परत मूळ शाळेवर सेवेसाठी उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात आले. सध्या काही शाळांमध्ये विद्यार्थी संख्येत वाढ झाल्यामुळे विद्यार्थ्यांना शिकविण्याकरिता शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. ज्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या चालू शैक्षणिक वर्षांमध्ये वाढलेली आहे त्या खाजगी शाळेत शासनाच्या के टी ई च्या नियमाप्रमाणे वाढीव संख्या असेल तर अशा शाळेतील शिक्षकांना मूळ शाळेत परत पाठवावे, त्यामुळे खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.
जिल्हा परिषदेऐवजी खाजगी शाळा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचं व्यवस्थापन जवळपास जिल्हा परिषदेकडून चालतं. जिल्हा परिषदेकडून चालत असताना एक दुसरपणा जिल्हा परिषद ठेवीत नाही. त्याच्यामध्ये मागे बऱ्याच दिवसापासून या जिल्ह्यामध्ये एक्सेस खाजगीमध्ये शिक्षक झाले म्हणून त्याचं स्थलांतर किंवा ज्याला समायोजन म्हणतो ते समायोजन जिल्हा परिषदमध्ये केलं. परंतु ज्या शाळेवर मुलं असलेल्याचं सम स्थलांतर करण्यात आले किंवा समायोजन केलं, यासाठी जे उपोषण आहे की ज्या शाळेवर मुलं आहेत त्या शाळेवरचे शिक्षक समायोजन करायचं काही बाहेर पाठवायची काही गरज नाही.
सन दोन हजार तेरा, दोन हजार चौदा व दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन सुधारित संच मान्यता मिळेपर्यंत तात्परतेने समायोजन झालेल्या शिक्षकांना मूळ शाळांवर परत पाठविण्याची व्यवस्था करावी अशा विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य बहुजन खाजगी शिक्षक संघ जिल्हा नांदेड यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
विद्यार्थ्यांनी सदैव देशहिताचा आणि मानवतेच्या कल्याणाचा विचार करावा, कुलपती विद्यासागर राव. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. गोकुळ नगर चौरस्त्यावरील ड्रेनेजची समस्या सुटली. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे विष्णुनगर भागातील रहिवाशांचे नुकसान. महाराष्ट्र राज्य बहुजन खाजगी शिक्षक संघ यांचे जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण.
याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.